नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर पंधरा जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात तेजी राहणार की मग मंदी? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर पंधरा जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात तेजी राहणार की मग मंदी? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर पंधरा जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात तेजी राहणार की मग मंदी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर पंधरा जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात तेजी राहणार की मग मंदी? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजारभाव पातळी, आता देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा पंधरा तारखेनंतर कापसाच्या भावावर काय परिणाम होणार आणि पंधरा जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात तेजी राहणार की मंदी, या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर घ्यायचं म्हटलं तर पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभाव तपासला गेला पाहिजे. आंतरराष्ट्रीय कापूस बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागच्या महिन्यात म्हणजे मे महिन्यात कापसाचा बाजारभाव हा एकशे चार सेंट्सच्या आसपास होता. सध्याच्या कंडिशनला कापसाचा बाजारभाव हा या ठिकाणी बहात्तर सेंट्सच्या आसपास आहे आणि कापसाचा जो सध्याचा बाजारभाव आहे हा बाजारभाव साडेतीन वर्षाच्या निच्चांकी स्तरावरती आहे. याचा अर्थ याच्यापेक्षा अधिक त्या ठिकाणी घसरण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आता कापसाच्या भावात काही होणार नाही. यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आता कापसाचा बाजारभाव हा पंधरा जून नंतर वाढला तर आश्चर्य वाटेल नको, असं जाणकारांचं या ठिकाणी मत आहे. पण लगेच असं समजू नका की यामुळे कापसाच्या भावात आंतरराष्ट्रीय बाजारात तेजी येईल. तेजी येणार, पण प्रचंड तेजी येणार नाही. याचा काही प्रमाणात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावाला आधार मिळू शकतो. यामुळे काही प्रमाणात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचे भाव सुधारू शकतात, पण जोपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये खत बियाणांच्या खरेदीसाठी वाढलेली कापसाची विक्री कमी होणार नाही तोपर्यंत कापसाच्या भावात काही प्रचंड सुधारणा या ठिकाणी होताना दिसणार नाही. पण एक आशेची त्या ठिकाणी गोष्ट आहे की पंधरा जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची विक्री ही शंभर टक्के घटणार आहे. यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि यामुळे कापसाचा जो सध्याचा भाव आहे सात हजार ते साडेसात हजारच्या दरम्यान, याच्यामध्ये आपल्याला जवळपास दोनशे रुपयांची तेजी दिसणार आहे. आणि कापसाची भाव पातळी यामुळं पंधरा जून नंतर जर सात हजार दोनशे ते सात हजार सातशे दरम्यान पोहोचली तर काहीही आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. याचा अर्थ लक्षात घ्या की पंधरा तारखेनंतर कापसाच्या भावात तेजी राहणार की मग मंदी, या प्रश्नाचं उत्तर आहे की पंधरा जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात शंभर टक्के तेजी राहणार, पण ही तेजी प्रचंड असणार नाही. म्हणून पंधरा जून नंतर कापसाच्या भावात तेजी आली की त्या ठिकाणी आपण कापसाची विक्री करावी, ज्यामुळे होणार आपला शंभर टक्के फायदा. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.